आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास प्रकरण 16वे ज्ञानेंद्रिय स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. अ. काय करावे बरे? आजोबांना जेवायला बोलव असे आईने सकीनाला सांगितले आहे, पण सकीनाच्या आजोबांना अजिबात ऐकू येत नाही. हे सकीना आजोबांना कसे सांगेल? उत्तर, सकीना आजोबांच्या जवळ जाईल, त्यानंतर त्यांना खाणाखुणा करून जेवायला चला असे सांगेल. आ. जरा डोके चालवा. कालचे दही आज खराब झाले आहे, खाण्याजोगे राहिले नाही हे तुम्हाला कसे समजते? उत्तर, दह्याचा रंग पिवळसर दिसू लागतो, दह्याची चव बिघडते आणि आंबट वासही येतो. म्हणजेच आपल्या ज्ञानेंद्रियांपैकी जीभ, नाक आणि डोळे या तिन्हीमुळे दही खराब झाले आहे, हे खाण्याजोगे राहिले नाही ते समजते. आ. पुढे स्वयंपाकघरातील पदार्थांची नावे दिली आहेत, त्यांचा रंग कोणता असतो? हळद पिवळा, कोथिंबिरीची पाने हिरवा, पिकलेल्या मिरची लाल, मीठ पांढरा, कच्चा टोमॅटो हिरवा. अशा रीतीने येथे मी व्यवस्थितरित्या रंग दिलेले आहे. पुढील माहिती कोणत्या ज्ञानेंद्रियामुळे कळते ते लिहा. पेरू गोड आहे, नाक ह्या ज्ञानेंद्रियामुळे करते. बाहेर कोकिळा गात आहे, कान. सूर्यफुले पिवळी आहेत, डोळे. उदबत्तीचा वास चांगला आहे, नाक. औषधे कडू आहेत, जीभ. 6. टॉवेल खरखरीत आहे, त्वचा. निरीक्षण करून माहिती लिहा. विटीदांडू खेळताना विटीला टोला मारायचा आहे, त्यावेळी कोणकोणत्या अवयवांचा उपयोग होतो, त्याचा ताळमेळ कसा ठेवला जातो? उत्तर, विटीदांडू खेळताना हात, पाय, कंबर, मान व डोळे या अवयवांचा उपयोग होतो. पायावर उभे राहून कमरेमध्ये वाकून हातामध्ये दांडू धरून विटीकडे डोळ्यांनी पाहत विटीला टोला मारला जातो. उ. थोडक्यात उत्तरे लिहा. 1. दाणे भाजताना काकूंनी दोन हातांचा उपयोग कसा केला आहे? उत्तर, दाणे भाजताना काकूंनी डाव्या हाताने चिमटा पकडला आहे. चिमट्यात कढई आहे. त्यांच्या उजव्या हाताला उलथणे आहे. उलथण्याने त्या दाणे परतत आहेत. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्ञानेंद्रिय म्हणजे काय? उत्तर, आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती देणारे अवयव म्हणजेच ज्ञानेंद्रिय होय. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपली 5 ज्ञानेंद्रिय आहेत. 3. ज्ञानेंद्रियांची आपल्याला कोणती मदत होते? उत्तर, ज्ञानेंद्रियामुळे आपल्याला सभोवतालच्या परिस्थितीची माहिती समजते. डोळ्यांनी आपण पाहतो, नाकाने आपण वास घेतो, कानाने ऐकतो, जिभेमुळे आपल्याला चव समजते, त्वचेमुळे आपल्याला स्पर्शज्ञान होते. प्रश्न क्रमांक 4. हालचालीमध्ये ताळमेळ का असावा? उत्तर, हालचालीमध्ये ताळमेळ नसेल तर चुका होतील. साध्या साध्या चुकामुळे घोटाळे होऊ शकतील. चुका व घोटाळे टाळण्यासाठी हालचालीमध्ये ताळमेळ असावा.
उ. गाळलेले शब्द भरा. 1. डोळ्यामुळे वस्तू किती दूर आहे याचा अंदाज येतो. आवाज कोणत्या दिशेने येतो ते कानामुळे समजते. हवा कुबट आहे हे वासावरून समजते. वस्तू गरम आहे हे आपल्याला त्वचेमुळे समजते. मिरची खाऊन जिभेची आग होते. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.